नमस्कार मंडळी, सर्वप्रथम अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि घोटच्या सर्जाचा स्पीड.
माळशिरस हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक 14 सुटला. या गटामध्ये अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी दशम हिंदकेसरी बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा. तुफान असा स्पीड लागला आहे मित्रांनो गाडीला बघताय आणि गाडीवरती स्वतः छोटा छोटा ड्रायव्हर कोराळे मित्रांनो बसले आहेत आणि ते असले की बकासूर मित्रांनो अजून जास्त पळतो. आणि मित्रांनो, तुफान असा स्पीड लागला आहे घोटकरांच्या सर्जाला आणि बकासूरला. गाडीनं खुल्ला असा मित्रांनो बघताय गटपास केला आहे.
अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे आणि मित्रांनो, मामानी पायरा गुपित ठेवला होता आणि मित्रांनो, खूप कमेंट येतात मामा धप्पा देणार आणि मित्रांनो, खरोखर मामाने एक टॉपचा पायरा मित्रांनो आजसुद्धा केला आहे. हिंदकेसरी मैदान आहे आणि मित्रांनो, चिक्के आणि बकासूर या नावाने चिठ्ठीसुद्धा होती मित्रांनो. त्याच्यामुळे प्रेक्षकांना वाटत होतं की चिक्के आणि बकासूर पायरा आहे, परंतु पायरा होता तो बकासूर आणि घोटचा सर्जाचा. आणि मित्रांनो, तुफान अशी गाडी पाळली, खुला असा गटपास केला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आज आलेल्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.